हाय फ्रेंड्स, मी दीपाली. तर आत्ता मी चाललेले आहे गावी. तर आज सकाळपासून भरपूर अशी घाई होते तयारीची आणि त्याच्यामुळे तुम्हाला आज दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर मला शेअर करता आलं नाही. तर आता मी आलेले आहे स्टेशनवरती आणि माझ्याबरोबर आहेत माझे मिस्टर आहेत, मुलगा वगैरे आहे, भाऊ पण आहे. तर चला, भरपूर साहित्य आहे आमच्याबरोबर. किती 9 ते 10 बॅगा असतील आपल्या, आहे ना? 9-10 बॅगा आहेत आणि भरपूर घाई होती, त्याच्यामुळे घरातून निघताना मला रेकॉर्ड करता आलं नाही. तर हा व्लॉग कंटिन्यू करा. तर चला, ओके. तर गावी मी चाललेलं आहे लग्नासाठी व माझ्या बहिणीच्या मुलीचा बर्थडे आहे त्यासाठी. ओके, वरती आम्ही ट्रॅव्हल्सची वाट पाहत आहोत आणि या ठिकाणी संचल बसलेला आहे.
हात ठेवला आवाज येतो. इथे हात ठेवला आवाज येणार.
ओके, ट्रॅव्हल्स अजून आलेली नाही.
काय बोलतो, हा गेलाय गाडी.
ट्रॅव्हल्स आली ना आपली? निखिल आहे ना? नाही माहित. चला.
गाडी बॅगा कुठे टाकायच्या ते करा.
तर भरपूर गरम झालेला आहे. तर आत्ताच आम्ही जस्ट ट्रॅव्हल्समध्ये बसलेलो आहोत आणि भरपूर असं साहित्य म्हणजे 10 बॅगा आहेत आमच्याजवळ. तर काही म्हणजे 5 बॅगा आम्ही खाली ठेवलेल्या आहेत डिकीमध्ये आणि राहिलेल्या ज्या छोट्या छोट्या बॅगा आहेत 5, त्या आमच्याजवळ आहेत. तर अकलूजला पोहोचतोय ते तुम्हाला मी नक्की कळवेन. तर चला, इथे या ठिकाणी संचल आहे, माझे मिस्टर आहेत, है ना? अरे बोल काहीतरी. आणि आता आमचा प्रवास चालू झालेला आहे. चला, तर प्रवासाच्या दरम्यान प्रवासामधले काही क्षण तुमच्याबरोबर मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. ओके, तर भरपूर कंटाळा आलेला आहे कारण गरम भरपूर होते आणि ट्रॅव्हल्स भरपूर ठिकाणी थांबते कारण पॅसेंजर येत आहेत अजूनही. तर आता या ठिकाणी हायवेला ट्रॅव्हल्स थांबलेले आहे, तुम्ही पाहू शकता. टायमिंग किती वाजले?
नाही दिसत. कंटाळला संची, झोपला. 11:15 वाजले, ही 10:15 वाजले. 22:15 ना, 10:15. कुठे साधारणतः ट्रॅव्हल्स उभा कुठे? आयडिया नाही काय? काय का संचल, झोप झाली तुझी? हा.
कुठलं हॉटेल आहे? हॉटेल.
नीलकमल.
हा, हेच होतं.
है ना? तर आत्ता वाजलेले आहेत, किती वाजले? 2:30 वाजले आणि आत्ता झालेलं आहे आमचं जेवण. म्हणजे धाब्यावरती गाडी 2 वाजता थांबलेली. कोणता नीलकमल हा धाबा होता. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. संचल हा झोपलेलाच आहे आणि आम्ही दोघांनी थोडंफार खाऊन घेतलं, कारण घरातून 6 वाजता निघालेलो, त्यामुळे भूक लागलेली. आणि आता आपण पाहू शकता गाडी हायवेला आहे. आता आम्ही आराम करतो आणि डायरेक्ट सकाळी तुम्हाला मी नक्की कळवीन माझ्या माहेरी पोचल्यानंतर. ओके. तर प्रवासाच्या दरम्यान आमची 3 वेळा फसवणूक झालेली आहे. ती म्हणजे कशी, ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला ट्रॅव्हलची बुकिंग केली त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं होतं की AC travels आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही ट्रॅव्हल्समध्ये प्रवेश केला त्यावेळेस ती ट्रॅव्हल्स नॉर्मल होती. त्यामुळे आम्हाला भरपूर असा त्रास झालेला आहे. आणि आम्हाला अकलूजला उतरायचं होतं, तर आम्हाला उतरण्यात आलं माळशिरसमध्ये. माळशिरसमधून दुसऱ्या ट्रॅव्हल्समध्ये आम्हाला बसवण्यात आलं आणि आमच्याकडे भरपूर असं साहित्य असल्यामुळे आम्हाला भरपूर अशी अडचण आली. त्यानंतर अकलूजमध्ये ज्या ठिकाणी मला जायचं होतं त्या ठिकाणी मला उतरण्यात आलेलं नाही, तर वेगळ्याच अनोळखी ठिकाणी ट्रॅव्हल्सवाल्यांनी आम्हाला उतरवलं. सांगण्यात आलं की त्या साईडचे रस्ते बंद आहेत. तर ह्यामुळे आम्हाला भरपूर असा प्रॉब्लेम झालेला आहे.
आणि ज्या ठिकाणी आम्ही उतरलो त्या ठिकाणी एकही वाहन उपलब्ध नव्हतं. तर भरपूर असा त्रास आम्हाला ह्यावेळेस प्रवासाच्या दरम्यान झालेला आहे. आणि आमच्याकडे जे साहित्य आहे ते भरपूर असं साहित्य होतं, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तर काही वेळातच माझे पप्पा आले आणि आम्ही घरी जाण्यास निघालो. बाबू, तर आत्ताच आम्ही जस्ट आलेलो आहोत अकलूजमध्ये, परंतु ट्रॅव्हल्सवाल्यांनी आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी सोडलेलं नाही, तर वेगळ्याच ठिकाणी सोडलेलं आहेत. पण आम्ही आहोत अकलूजमध्येच. तर चला इथून कोणती रिक्षा सापडते का पाहतो, नाहीतर पप्पा येणार आहेत आता. ओके चला. भरपूर कंटाळा आलाय, 5:30 वाजले. परंतु तुम्हाला आजच्या ह्या व्लॉगमध्ये मुंबई ते अकलूजचा प्रवास पाहण्यास मिळाला असेल तो कसा वाटला नक्की कळवा. Okay bye.